Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
डॉक्टर स्वाती पाटणकर यांनी केलं आवाहन, म्हणाल्या विट्यात रविवारी एकदा प्रत्यक्ष येऊन भेटा. भव्य शिबिर, भव्य शिबिर. डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्माकेअर विटा यांच्या प्रथम वर्धापन दिन सोहळ्यानिमित्त भव्य शिबिर रविवार दिनांक 22 जून रोजी सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजता हे शिबिर आयोजित करण्यात आलंय. यामध्ये मोफत तपासणी केली जाईल, केस पेपर तपासणी नाही. यामध्ये स्किन ट्रीटमेंटवर त्याच दिवशी रजिस्ट्रेशन केल्यास 40% ऑफर असेल, तेही 5 दिवसांसाठी सोमवार दिनांक 23 ते शुक्रवार दिनांक 27 पर्यंत असेल. औषधांवर 20% ऑफर सुद्धा असेल. स्थळ डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअर. मोबाईल क्रमांक 7823861502, तिरंगा चौक, राजाराम बापू बँकेसमोर, यशवंत नगर, विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्माकेअर विटा यांच्या प्रथम वर्धापन दिन सोहळ्यानिमित्त रविवार दिनांक 22 जून रोजी सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजता भव्य शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. यामध्ये मोफत तपासणी केली जाईल. याचा लाभ अनेक लोकांनी घ्यावा असं आवाहन डॉक्टर स्वाती पाटणकर यांनी केलं. या शिबिरामध्ये केस पेपर तपासणी नसून यामध्ये स्किन ट्रीटमेंटवर त्याच दिवशी रजिस्ट्रेशन केल्यास 40% ऑफर असेल, तेही सोमवार दिनांक 23 ते शुक्रवार दिनांक 27 या 5 दिवसांसाठी असेल. औषधांवर 20% ऑफर सुद्धा ठेवण्यात आले. याचा लाभ घेण्याचं आवाहन करण्यात आलंय.
नमस्कार, मी डॉक्टर स्वाती पाटणकर. सर्वप्रथम सर्व पत्रकार मित्र या आपल्या इथे क्लिनिकमध्ये उपस्थित राहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे स्वागत करते. आपल्या क्लिनिकमध्ये एकत्र येण्याचे कारण म्हणजे रविवारी 22 जून रोजी आपल्या clinic Swati doctor clinic and Derma Care या क्लिनिकचा पहिला एक वर्ष पूर्ण होते आहे. त्यानिमित्ताने आपण पहिला वर्धापन दिन साजरा करत आहे. आपल्या क्लिनिकमध्ये Swati doctor clinic and Derma Care या क्लिनिकमध्ये त्या माध्यमातून आपण त्वचा व त्वचा रुग्णांवरती मोफत शिबिर आयोजित करत आहोत. या शिबिरामध्ये सर्व तपासणी फी फ्री राहणार आहे. कोणत्याही प्रकारचे फी कन्सल्टेशन घेतले जाणार नाही. त्याचबरोबर पेशंटसाठी आपण एक ऑफर पण आयोजित केली आहे. त्या ऑफरमध्ये पेशंट्सना होमिओपॅथी मेडिसिनवरती 50% ऑफर राहणार आहे. त्याचबरोबर जर आपल्या क्लिनिकमध्ये इतरही मेडिसिनवरती 20% ऑफ राहणार आहे आणि जर स्किन ट्रीटमेंट करायची असेल त्याच्यासाठी तुम्ही त्या दिवशी रजिस्ट्रेशन केलं तर त्याच्यावरती आपण 40% ऑफर ठेवत आहे. त्याच्यामध्ये सर्व प्रकारच्या स्किन आणि हेअरच्या ट्रीटमेंट्स आपल्याला इन्क्लुडेड असतील. जर तुम्ही त्या ट्रीटमेंटमध्ये रजिस्ट्रेशन केलं तर 22 23 तारखेपासून पुढच्या 27 तारखेपर्यंत ही मुदत असणार आहे. त्यावेळी तुम्ही क्लिनिकमध्ये कोणत्याही टायमिंगमध्ये येऊन त्या तुम्ही ट्रीटमेंट करू शकता. त्याचबरोबर आपल्याकडे AI based technology असलेल्या स्किन अनालायझर मशीनद्वारे आपण पूर्ण स्किन मोफत तपासणी करणार आहे आणि त्याचा रिपोर्टही तुम्हाला 5 मिनिटांवरती तुमच्या मोबाईलवरती मिळाला जाईल. तरी या संधीचा आपण सर्वांनी उपयोग घ्यावा. आपले शिबिर हे सकाळी 10 वाजल्यापासून सायंकाळी 5 वाजेपर्यंत असणार आहे. त्याचबरोबर आपल्या भागातील, आपल्या परिसरातील सर्व लोकांनी याचा लाभ घ्यावा आणि हजेरी राहावी. आपल्या क्लिनिकचा ॲड्रेस आहे doctor Swati's clinic and Derma Care, Tiranga Chowk, Rajaram Bapu bank समोर, मायणी रोड, विटा. धन्यवाद.
खरं तर गेल्या वर्षभरापासून तुम्ही या ठिकाणी हॉस्पिटल सुरू केलेलं आहे. काय अनुभव आला? पेशंटचा देखील या तुमच्या हॉस्पिटलकडे ओढ आहे, काय सांगाल?
नाही, आपलं जेव्हा क्लिनिक स्टार्ट केलं असेल पहिल्या दिवसापासून आजपर्यंत पेशंटचा खूप चांगला रिस्पॉन्स आलेला आहे. आपल्या खेडेगावातील लोकांचा पणही चांगला आपल्याकडे रिस्पॉन्स येत आहे. खूप लांबून लांबून लोक येत आहेत आपल्या क्लिनिकमध्ये आणि सगळ्यांचा फीडबॅक खूप पॉझिटिव्ह आहे. सगळ्यांच्या ट्रीटमेंट्समध्ये आपल्याही क्लिनिकमध्ये 4 ते 5 वेळा ट्रीटमेंट्स घ्यायची कधी गरजच पडली नाही आहे. साधारणतः 2 ते 3, जास्तीत जास्त तिसरी व्हिजिट पेशंटला घ्यावी लागते, याच्यावर तर घ्यावीही लागत नाही. एवढा छान रिझल्ट आपल्या क्लिनिकमध्ये येतो. आत्ता माझ्या या वर्षभराच्या एक्सपिरियन्समध्ये खूप साऱ्या पेशंटना within 15 days, within 20 days, even मंथमध्ये रिझल्टही मिळालेला आहे. त्यामुळे आजूबाजूला नाही तर बीड जिल्हा, तर बारामती इथूनही लोक आपल्या क्लिनिकमध्ये एवढ्या दुरून येत असतात, कारण फक्त फीडबॅकवरती एवढा छान आपल्याला रिस्पॉन्स मिळत आहे. तरी माझी अशी इच्छा आहे की सर्वांनी याचा उपभोग घ्यावा. ॲक्च्युली माझं सर्व प्रॅक्टिस पुण्यामध्ये झालं आहे, तर माझा असा हेतू आहे की जिथे आपल्या क्लिनिकमध्ये सर्व AI tech base टेक्नॉलॉजीच्या मशीनरीज असतील किंवा जेवढ्या ॲडव्हान्स मशिनरीज असतील तेवढ्या उपलब्ध करून घेतलेल्या आहेत, कारण लोकांना कराड, सांगली अशा दूर ठिकाणी जायची गरजही नाही पडली पाहिजे. आणि सगळे आपण ह्या जे ट्रीटमेंट्स आहेत एकदम परवडणाऱ्या फीमध्ये म्हणजे किंवा पैशांमध्ये लोकांना, सर्वसामान्य लोकांना परवडणार आहे ह्या किमतीमध्ये आपण करून देत असतो. त्यामुळे त्याचाही रिस्पॉन्स मला खूप छान पद्धतीने येत आहे, कारण लोकांना एवढ्याच कमी रेंजमध्ये जर छान ट्रीटमेंट मिळत असेल तर लोकांचा ओढही त्याचा तसाच आहे आपल्या क्लिनिकमध्ये.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.